नगर तालुक्यातील श्री क्षेत्र डोंगरगण येथील श्री ज्ञानेश योग आश्रम संस्थेचे प्रमुख परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आठ मार्च दोन हजार चोवीस ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत श्री क्षेत्र डोंगरगण येथे अखंड हरिनाम सप्ताह आणि हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती या कार्यक्रमाचे संयोजक हरिभक्त परायण संदीप महाराज गवांदे, राधाकिसन भुतकर आणि पैलवान शिवाजीराव चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच अकरा मार्च रोजी होणाऱ्या परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांच्या अमृत महोत्सवानिमित्त परमपूज्य श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य करवीर पीठ परमपूज्य महंत भास्कर गिरीजी महाराज, परमपूज्य महंत आदिनाथ महाराज शास्त्री, परमपूज्य रामगिरी महाराज, परमपूज्य रामकृष्ण महाराज लहवितकर आदी प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सप्ताह कालावधीत सलग आठ दिवस अखंड महाप्रसाद आणि लघुरुद्र यज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे.
हा सर्व महाराजांचा अमृत महोत्सव वर्ष साजरा करत असताना काय काय कार्यक्रम आहेत, कोण येणार आहेत, काय होणार आहे, हे सगळं आत्ता आमच्या महाराजांनी सांगितलेलंच आहे.
तरी या कार्यक्रमात समस्त भाविक भक्तांनी उपस्थित राहून श्रवणाचा आणि सेवेचा लाभ घ्यावा तसे आवाहन स्वागतोत्सुक अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि माजी आमदार तथा जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी केले आहे.
पण महाराजांचा एक मानस होता की बाबा अमृत महोत्सव साजरा करत असतानाच त्या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, कृषी प्रदर्शन असेल, अनेक
परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांचा अमृत महोत्सव सोहळा सन दोन हजार चोवीस अठरा आठ मार्च दोन हजार चोवीस ते पंधरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. महाशिवरात्रीच्या महापर्वावरती या भव्य दिव्य कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. सकाळी काकडा भजन काकडा भजन झाल्यानंतर आठ ते नऊ या वेळेमध्ये पसायदानावरती चिंतन, सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये हरिकीर्तन आणि संध्याकाळी सहा ते आठ हरिकीर्तन अशी कार्यक्रमाची रचना असून अखंड अन्नदान, त्याचबरोबर रोजचे प्रत्येक दिवसाचे वक्ते हे वेगवेगळे आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी आठ आठ मार्च या रोजी आदरणीय हरिभक्तीपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचं सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये कीर्तन होणार आहे. तसेच संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण भागवत महाराज जंगले शास्त्री यांचं कीर्तन होणार आहे. तसेच दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी हरिभक्तीपरायण गणेश महाराज पाटील मुमुक्षु पाठशाळा पंढरपूर यांचं कीर्तन होणार आहे. संध्याकाळी नऊ तारखेला संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण चिदंबरेश्वर महाराज साखरे श्री क्षेत्र आळंदी यांचं कीर्तन सेवा होणार आहे. दहा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी हरिभक्तीपरायण श्रीनिवास महाराज घुगे श्री क्षेत्र आळंदी यांचं कीर्तन होणार आहे. संध्याकाळी दहा तीन दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज घुले अध्यक्ष श्री तुकाराम महाराज गाथा मंदिर देहू यांचं कीर्तन होणार आहे. तसेच अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये रामकृष्ण महाराज लहवितकर, ज्यांचं संप्रदायामध्ये खूप मोठं नाव आहे, त्यांनी तुकोबारायांच्या तत्त्वज्ञानावरती पी एच डी केलेली आहे, प्रबंध लिहिलेला आहे आणि जे जगद्गुरू तुकाराम महाराज अध्यासन प्रमुख पुणे विद्यापीठ यामध्ये ते पीठाधीश होते, त्यांचंही कीर्तन या सोहळ्यामध्ये आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये गोसेवा गोभक्त म्हणून ज्यांचं मोठं नाव आहे, नव्हे नव्हे हजारो गोशाळेंना ज्यांनी जीवदान दिलं, म्हणजे सामाजिक उपक्रम ज्यांच्या जीवनामध्ये आहे, परमपूज्य गुरुवारी जंगले महाराज शास्त्रीजी यांचे पहिल्या फळीमध्ये असणारे विद्यार्थी आदरणीय हरिभक्तीपरायण संजय महाराज पाचपोर, श्री क्षेत्र गुप्तेश्वर संस्थान अकोला यांचंही कीर्तन या ठिकाणी पार पडणार आहे. तसेच बारा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी हरिभक्तीपरायण कान्होबा महाराज देहूकर, जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज यांचंही कीर्तन या ठिकाणी पार पडणार आहे. तसेच मानकोजी महाराज बोधले यांची मोठी परंपरा असलेले आदरणीय हरिभक्तीपरायण जयवंतजी महाराज बोधले, श्री क्षेत्र पंढरपूर यांचंही कीर्तन बारा तारखेला या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच तेरा तारखेला पैठण निवासी असणारे एकनाथ महाराजांचे वंशज या ठिकाणी योगीराज महाराज गोसावी श्री क्षेत्र पैठण यांचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. आणि संध्याकाळी देगलूरकर घराण्याची मोठी परंपरा या वारकरी संप्रदायाला लाभली, त्यामध्ये असणारं एक तोलामोलाचं व्यक्तिमत्व, नवे नवे सहज आपल्या ओघवतीने तत्त्वज्ञान समाजामध्ये देणारं व्यक्तिमत्व म्हणजे ज्ञानेश्वरी ज्यांचं प्रभुत्व आहे, आदरणीय हरिभक्तीपरायण चैतन्य महाराज देगलूरकर यांचंही श्री क्षेत्र पंढरपूर यांचंही कीर्तन या ठिकाणी होणार आहे. तसेच चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी ह हरिभक्तीपरायण प्रकाशजी महाराज बोधले, वारकरी संप्रदायामध्ये सर्वात मोठे मोठे सोहळे ज्यांनी आयोजित केले आत्तापर्यंत, त्यामध्ये परमपूज्य गुरुवर्य शास्त्रीजी महाराजांचं आवर्जून कीर्तन असायचं, असे प्रकाशजी महाराज बोधले डिक्सल संस्थान त्यांचंही कीर्तन या ठिकाणी होणार आहे. आणि संध्याकाळी विद्वत रत्न नवे नवे वारकरी संप्रदायाला लाभलेलं एक आपण ज्याला एक व्यक्तिमत्व चंद्रशेखरजी महाराज देगलूरकर यांचंही कीर्तन संपन्न होणार आहे. आणि पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांचं काल्याचं कीर्तन पार पडणार आहे. याच कार्यक्रमामध्ये सर्व महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रातील मंडळी तर उपस्थित राहणारच आहे, परंतु वारकरी संप्रदायामध्ये गायक गायन क्षेत्रातील, वादन क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील जी मंडळी आहे, ज्यांनी ज्ञानेश्वरी मुखोद्गत केली, गाथा मुखोद्गत केला, अशी सर्व संप्रदायाच्या पायिक तत्वाची वैचारिक पातळीवरती बैठक असणारी सर्व मंडळी मोठ्या प्रमाणावरती या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तसेच अकरा तारखेला विशेष कार्यक्रम म्हणजे परमपूज्य गुरुवर्य महाराजांचा अभिष्टचिंतन सोहळा सकाळी अकरा वाजता पार पडणार आहे. त्या सोहळ्याला आपल्या करवीर पीठाचे पीठाधीश श्रीमद आचार्य जगद्गुरू शंकराचार्य महाराज हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तसेच आपल्या जवळच असणारे आणि शांती ब्रह्म ज्यांना आपण म्हणतोय, नव्हे नव्हे कोणत्याही कार्याचा जर वसा त्यांच्यापर्यंत पोहोचत असताना रामभूमी अयोध्येचा असू दे, ते निमंत्रण असू दे तिथपासून, तर भास्करगिरीजी महाराज यांचाही या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे. तसेच बेटाचे उत्तराधिकारी गंगागिरी महाराज संस्थान गोदा गोदाधाम सरला बेटचे मठाधिपती महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचीही उपस्थिती आहे. तसेच आदिनाथ महाराज शास्त्री तारकेश्वरगड यांचीही उपस्थिती त्या कार्यक्रमाला आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करत असताना एका बाजूला जर धर्मसत्ता असेल तर दुसऱ्या बाजूला राजसत्ता असते आणि कोणतेही धर्मसत्तेचा कार्यक्रम मोठा करत असताना राजसत्तेचा आश्रय हा घ्यावाच लागतो. आणि राजसत्तेचा आश्रय घेत असताना नव्हे नव्हे संपूर्ण राजसत्तेने असं सांगितलं की आम्हाला या धर्मसत्तेमध्ये या ठिकाणी एकत्र यायचं आणि आपण दोघं एकत्र येऊन हा कार्यक्रम व्हायचा. तर परमपूज्य गुरुवर्य महाराजांचा अमृत महोत्सव करत असताना आपले तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री तसेच विद्यमान जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचं स्वागताध्यक्षपद स्वीकारलं आणि सर्वस्वी भार खांद्यावरती घेऊन कार्यक्रमाची या ठिकाणी दिशादर्शकता ते करत आहेत. त्याचबरोबर विद्यमान खासदार, नगर दक्षिणचे विद्यमान खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हेही या कार्यक्रमामध्ये सहभागी आहे. ही सर्व मंडळी एकत्र आली आणि या सोहळ्याचं आयोजन नियोजन झालं. तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, राज्यामध्ये अमृत महोत्सव तर अनेक होतात. रोज आम्ही तुम्ही आम्ही रस्त्याने बॅनर पाहतो, पाटी पाहतो, अनेक जणांचे अमृत महोत्सव होता, पण एक आगळा वेगळा अमृत महोत्सव हा तुम्हा आम्हाला नगरकरांना नव्हे, नगरवासियांना, संपूर्ण नगर जिल्ह्याला वेगळा अनुभवायला या ठिकाणी मिळणार आहे. रामकृष्ण हरी.